नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणत असतात, कसं आहे, ज्याचे चांगली गुण असतात, जे चांगली कामं करतात त्यांच्यासोबत कायम चांगलंच घडत असतं या आणि त्यांच्याकडं माझं लक्ष असतं या आणि जे कोणी वाईट काम करत असतील त्यांच्यावर पण नजर असते या, पण त्यांचं कधी वाईटच होणार, चांगलं काय होणार नाही. मी त्यांना सांगत असतो या, चांगली करा, चांगलं कामं करा आणि जो ऐकल त्याचं चांगलंच होईल, नाही ऐकला तर मग त्याचं कर्म तो भोगल. इकडे आपण पाहतो दामोदरला एक पत्र आलेलं असतं, ते तो उघडतो आणि पाहतो. त्याच्या पत्नीला तो बोलू लागतो, अगं हे काय झालं, काय पत्र आले पाहिलीस का? तर ती बोलू लागते, आपल्याला कसलं पत्र आलं आहे आणि कोणी पाठवलं असेल आपल्याला, असे ते दोघेही बोलू लागतात. दामोदर उघडतो व पाहतो आणि दामोदर सांगू लागतो, अरे हे तर पत्र आपल्या जागेबद्दलचं आलं आहे आणि आपल्याला ती जागा आता मिळणार आहे बघ, आणि तो न्याय आपल्याकडून झाला आहे आणि आपल्या जो खर्च झाला होता तो सुद्धाही नुकसान भरपाई आपल्याला मिळणार आहे. ती बातमी ऐकून ते दोघेही खूप आनंदी होतात व म्हणू लागतात, हे सर्व मामांमुळे झालं आहे. मामा आपल्या गावा आल्यापासून आपल्यासोबत सर्व चांगलंच घडत आहे. दामोदर म्हणतो, होय, मामा जेव्हापासून इकडं आले तेव्हापासून आपलं सर्व चांगलं होत आहे आणि आताच आपण दिनकरला पाठवलं तेवढ्यात आपल्याला चांगली बातमी मिळाली की असं असं पत्र आलं आणि आपल्याला जागे आपल्यातर्फे होणार आहे म्हणून आणि नुकसान भरपाईसुद्धा सर्व मिळणार आहे आपल्याला. तर आपण आता एक काम करू, लागलेच मामांना सांगू, तू आवरायला घे, आपण जाऊ, मामांना ही चांगली बातमी सांगू. तर ते दोघेही म्हणतात, बरं ठीक आहे, लवकर जाऊ आपण आणि मामासनी चांगली बातमी कळवू. ते दोघेही निघत असतात. तेवढ्यात मध्ये किसन भेटतो. तो म्हणू लागतो, अरे कुठे चालला आहेस? तर दामोदर बोलू लागतो, अरे जात आहे मी तळावर. किसन सांगतो, अजून तुम्ही मामा मामाच करत आहे का? ते सोडा ना मामांचा, मामांचं काय ऐकताय तुम्ही, तेच मला काय कळत नाही आणि सर्व लोक आता तळावरच जात आहेत. दामोदर म्हणतो, हे बघ किसन, मामांबद्दल वाईट बोललेलं मला आवडत नाही आणि आम्ही आता जात आहे, तू आमासनी अडवू नकोस आणि मामांबद्दल काहीही बोलू नकोस. किसन म्हणतो, अरे दामोदर, मी तुला चांगलंच सांगत असतो या आणि तू तर काय माझ्यावरच रागवतो, तू चांगलं काही ऐकूनच घेत नाही. अरे मामा कोण आहेत, मामा काय देव आहेत का? तू मामांकडे जातो आणि सर्व लोक आता जात आहेत. दामोदर म्हणतो, हे बघ किसन, तुझं काहीही मला ऐकायचं नाही आणि तू काही चार शब्द बोललास तर मला ला खूप राग येईल बघ, मी तुझं काहीही ऐकून घेणार नाही.
आणि किसन, तू मामांबद्दल वाईट बोलायचं आधी बंद कर, नाही माझ्या वाईट कोणी नसणार बघ, आत्ताच तुला सांगून ठेवतो या. किसन म्हणतो, बरं ठीक आहे, तुमची मर्जी, तुम्हाला जसं वागायचं तसं वागा, मी सांगायचं तेवढं तुम्हाला सांगितलं आहे. दामोदर म्हणतो, तू काहीही बोलू नकोस, मी मामांबद्दल वाईट बोललेलं काही ऐकून घेणार नाही बघ, असे दामोदर म्हणतो. त्यावर किसन बोलू लागतो, अरे तू पूर्ण गावाच्या वाकड जाणार आहेस का मग? आता माझ्या विरोधात बोलत आहेस, गावाच्या विरोधात जाणार? अरे तुला या गावात राहायचं आहे, लक्षात ठेव, असे किशन बोलतो. तर त्यावर दामोदर बोलू लागतो, हे बघ, तू असो नाही तर गाव असो, मामाच्या विरोधात जो कोणी बोलला तर तो माझ्याशी नडला, लक्षात ठेवा, मला मामांविरोधात कोणीही बोललेलं आवडणार नाही. त्यावर किसन म्हणतो, अरे तू असला कसला आहेस र, तुझ्या पोराला शिकवलंस आणि मामांच्या तळावर पाठवलंस काम करायला. अरे मामांना माणसं कमी पडतायत म्हणून ती गोळा करत आहेत, हे तुला कळत नाही का? दामोदर म्हणतो, ते आमचं आम्ही बघून घेतो काय करायचं ते, तुला काय करायचं आहे ते तू तुझं बघून घे, आमचं आम्ही बघतो, असे दामोदर त्याला बोलतो व तो निघून जातो. पुढे आपण पाहतो शेठजी तळावर आलेले असतात. ते मामांना नमस्कार करतात व सांगू लागतात, मामा आता सर्व झालेलं आहे बघा, मेंढरं बसवलेली आता घेऊन गेले तरी चालतील बघा, आता चांगलंच खत आमासनी मिळालेलं आहे. मामा म्हणतात, होय ते तर होईलच, पण खत मिळालं ठाव आहे, पण त्याला पीक बी यायला पाहिजे ना व, पीक आलं तर मग चांगलं होईल. शेठजीची पत्नी म्हणते, मामा तुम्ही असं का बोलत आहे, काही चुकलं का आमच्याकडून? मामा म्हणतात, अरे शेठजींना विचारा की काय झालं ते, तो सांगल सर्व. शेठजी बोलू लागतो, मामा काय समजलं नाही आमासनी, असं का बोलत आहे तुम्ही? मामा म्हणतात, लक्षात करा काय चुकलं आहे तुमच्याकडं आणि काय नाही ते, कशाला आम्ही सांगायचं, तुम्ही स्वतःहून सांगितलं तर बरं होईल. शेठजीची पत्नी शेठजीला बोलू लागते, अहो काही चुकलं आहे का आणि काही लपवत आहे का माझ्याकडून? शेठजी बोलतो, अरे तसं काहीही नाही, मी काय लपवू आता, जे काय झालं ते झालं. शेठजीची पत्नी म्हणते, मग मामा असं का बोलत आहेत, काहीतरी चुकल्या बघेर ते का बोलतील आपल्याला असे? शेठजी म्हणतो, आता मला तरी काय ठाव, आता मामा सांगतील तेव्हा आमासनी कळल. इकडे किसन पोरांना अडवतो, हो म्हणतो, अरे कुठे चालला आहे तुम्ही? तर ते दोघेही पोरं बोलतात, म्हणजे शेठजीचं एक पोरगं असतं त्यात, त्यांना बोलतो, अहो आम्ही चाललो आहे तळावर. तर किसन त्यांना म्हणतो, अरे तुम्ही पण तळावर चालला आहेत का आता, आणि काय करणार आहे तिकडे?
शेठजीचा मुलगा बोलू लागतो, आता काम आहे तळावर आमचं, म्हणून चाललो आहे आम्ही तिकडे, आणि बाबी आणि आईसुद्धा तिकडेच गेले आहेत म्हणून जात आहे आणि जरुरी काम आहे आमचं. आणि पत्रामध्ये असा आला आहे की ती जागा आम्ही लढवत होतो ती आता आमच्या बाजूने नाही आहे, आम्हाला आता त्याचं नुकसान भरपाई करायला लागणार आहे आणि संगत जागासुद्धा आमची जाणार आहे. तर आता करायचं काय, त्यामुळे मी बाकडे जात आहे. किसन म्हणतो, अरे काय चाललंय, कोणाचं काय चाललंय, काय समजेना झालं या. त्याच्या पोराला तो बोलतो, बरं ठीक आहे जाऊ दे, कोणाचं काय आपल्याला काय करायचं ते, चल आपण जाऊ इथून निघून. पुढे आपण पाहतो तळावर दामोदर व त्याची पत्नी दोघेही येतात. ते पाहून त्यांच्या शेजारनी तिथे असलेले खूप आनंदी होतात व म्हणू लागतात, हो दामोदर इकडे कसं काय आलात तुम्ही? दामोदर म्हणतो, मामांची आठवण येत होती म्हणून आम्ही इकडे आलो आणि आमासनी एक पत्र आलं आहे, त्यामध्ये चांगली बातमी आहे आणि ते मामासनी आम्हाला सांगायचं आहे, त्यामुळे आम्ही गडबडीत इकडे आलो बघा. तर तो विचारतो, काय आहे चांगली बातमी, आम्हाला सुद्धा सांगा. तर दामोदर सांगू लागतो, ते जागेचं आमचं चाललं होतं प्रकरण, आता ते आमच्या बाजूने निकाल लागला आहे आणि ती जागा आम्हाला आता मिळणार आहे आणि सोबत नुकसान भरपाईसुद्धा मिळणार आहे आमासनी. हे ऐकून सर्वांनी समाधान वाटतं आणि चांगलं वाटतं आणि ते बोलू लागतात, हे सर्व मामांमुळं झालं आहे बघा, मामांचा आपल्यावर आशीर्वाद असला म्हणजे बरं होईल आणि चांगलंच होतं या. सर्व लोक म्हणू लागतात, होय मामा जेव्हापासून इथे आले आहेत तेव्हा आपलं सर्व चांगलंच होऊ लागलं आहे. इकडे शेठजी म्हणतो, आता आपलं पैकं दामोदरला मागायला पाहिजे, याला पैकं आल्यात म्हणल्यावर आता मागायला तर पाहिजेच, असे तो त्याच्या पत्नीला बोलतो. पुढे शेठजी म्हणतो, हे दामोदर इकडे ये साईडला. त्याला साईडला घेऊन जातो व त्यांना विचारू लागतो, हे बघ दामोदर, तू आमचं पैकं कधी देणार आहेस ते सांग. आता तुला पैकं कसं पण आले आहेत, नुकसान भरपाई मिळाली आहे, मग माझं पैकं कधी देणार आहेस आणि विसरलास की काय घेतलेलं? दामोदर म्हणतो, अहो नाही, असं कसं विसरणार मी, तुमचं पैकं तर देणारच की मी. मग शेठजी म्हणतो, बरं मग ठीक आहे, दे लवकर मला, आजच्याच दे, नाही तर उद्यापर्यंत मला पाहिजे बघ काय बी करून. दामोदर म्हणतो, अहो असं का करत आहे, मला फक्त बातमी आली आहे आणि पत्र मिळालं आहे, पैकं यायला अजून एक मास लागेल, नाहीतर पंधरा आठवड्यात मी तुम्हाला देईन, पंधरा दिवसात देईन तुम्हासनी मी. शेठजी बोलतो, हे बघ दामोदर, ते मला काय ठाऊ नाही, मला पैकं लवकरात लवकर पाहिजेत बघ, एक दिवस दोन दिवस घे, पण मला लवकरात लवकर पैकं पाहिजे माझं. इकडे शेठजीची पत्नी म्हणते, अहो असं का करत आहे तुम्ही, ते पंधरा दिवस मुदत मागत आहेत ना, मग द्या तेवढे, देतीलच पैकं तुमचं, ते नाही कुठं म्हणत आहेत तुम्हासनी द्यायला. शेठजी म्हणतो, हे बघ त्यांच्याकडे पैकं आला आहेत, मला ते पैकं पाहिजे आहेत आता, बाकीचं मला काय माहीत नाही बघ, तुला काय कळत नाही, तू मधी बोलू नकोस.
पुढे शेटजीचा मुलगा तळावर येतो व तो शेटजीला सांगू लागतो, बा आहे तुमच्याकडे काम आहे आणि हे पत्र आलं आहे हे बघा, आणि आपल्याकडे जी जमीन होती न्यायामध्ये जे चालू होतं त्याचा आपल्या बाजूनी आलेला नाही, निकाल आपल्या बाजूने लागलेला नाही आणि आपल्याला उलट त्याचं नुकसान भरपाई करून द्यायला लागणार आहे. आता कसं काय करायचं बघा. शेटजी म्हणतो, अरे कसं काय बरं, आपल्या बाजूने निकाल लागणार होता हा, आणि तसं सर्व तयारी करूनसुद्धा ठेवलं होतं मी, आणि हे असं कसं काय अचानक पलटलं. शेटजी विचार करू लागतो. त्याच्या पत्नीला म्हणतो, बरं ठीक आहे, आता काय करायचं बघू, आता तळावर तुम्ही आला आहेत तर थांबा इथे, असे तो त्यांना पोरांना बोलतो. आणि आता मामा काय बोलतात ते पाहू. शेटजी हेच विचार करत असतो, हे असं घडलं कसं काय आपल्याबरोबर आणि हे झालं कसं काय, न्याय सर्व आपल्या बाजूने होता, जमीन आपल्याला मिळणार होती आणि उलट आपल्याला नुकसान भरपाई करून द्यावं लागत आहे. ह्याला आता काय म्हणायचं, हे काय घडत आहे काय समजेना झाले. शेटजी ह्याच विचारात बसलेला असतो. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.